नमस्कार, माझ्यासमोर आहे ना कमल माळवे मॅडम आहेत. त्यांना आपले हे DNMचे प्रोडक्ट्स आपण दिले होते, तर त्यांना आपल्या प्रोडक्टचा खूप छान फरक पडला आहे. तर त्यांच्याकडून आपण थोडंसं माहिती घेऊया. बरं मॅडम, तुम्ही हे प्रोडक्ट वापरण्यापूर्वी काय त्रास होत होता तुम्हाला?
सांधेवात होता.
म्हणजे काय त्रास व्हायचा?
हातपाय सुजत होते.
हातपाय सुजत होते. केव्हापासून त्रास होता?
ते किती एक 8-15 दिवस होत होतं तसं.
बरं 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 म्हणजे भरपूर त्रास होता आणि हातपाय सुजायचे.
हम्म.
बरोबर. ओके. आता हे तुम्ही प्रोडक्ट सुरू केले ना आपले, तेव्हापासून काय काय फरक पडला?
हम्म. भरपूर पडला.
भरपूर फरक पडला. म्हणजे काय फरक पडला? आता तुम्हाला काय काय जाणवतंय? फ्रेश वाटतंय?
वाटते की.
हां, काम करूसं वाटतंय आता?
हम्म. हो.
ह्याच्यापूर्वी काय व्हायचं?
काम करू वाटत नव्हतं.
काम करू वाटत नव्हतं. बरं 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 बरं.
जेवण वगैरे जायचं नाही.
जेवण बी नव्हतं जात, झोप नव्हती येत.
हां, अच्छा.
हम्म.
तर तुमच्या घरी लग्नाचा कार्यक्रम होता काहीतरी, बरोबर?
बहुत भारी. हम्म.
मग लग्नाच्या कार्यक्रमाला हे ह्या गोष्टीमुळे येऊ शकत नव्हत्या.
नव्हत्या.
हां, ही आमच्या मोठी बहीण बोरगाववाली.
हां
तर माझ्या दोन्ही मुलांची लग्न होतं, मुलगीचं आणि मुलग्याचं.
हां
ज्यावेळेस मुलगा पत्रिका द्यायला गेला त्यावेळेस खूपच परिस्थिती खराब होती.
हां. बरं बरं.
सगळं हातपाय सुजले, उठायला सुद्धा येत नव्हतं तिला.
हं, हं,
तर नंतर आता ही माझ्याकडे आली, 4 दिवस झालं, म्हणून तू अशी काय एकदम नॉर्मल झाली.
हं.
तब्येत बरी.
अच्छा, म्हणजे लग्नाच्या कार्यक्रमाला येऊ शकल्या नाही त्या, हातपाय सुजले होते, काही करता येत नव्हते, नाही येऊ शकल्या.
नाही आली, नाही आली. दोन्ही लग्न झाली पण नाही आली ती.
पण आता तुमच्याकडे आल्यानंतर लक्षात आलं की एवढे कसे काय बरे झाले,
येऊ शकली नाही म्हणजे.
हम्म.
आणि त्याच्यानंतर कळलं की हे प्रोडक्ट्स वापरले होते,
हम्म.
हां, त्याच्यामुळं ती नॉर्मल झाली.
त्याच्यामुळे तुम्ही बरे झाला. त्याच्यामुळे आता खुश दिसताय तुम्ही, बरोबर ना?
हां, खूपच छान दिसते आता.
तर.
<laughs>
थोडक्यात त्याची प्रसिद्धी एवढी गावली आम्हाला, त्या मावशीने सांगितलं असा असा फरक पडला, तर आम्ही डायरेक्ट मुंबईवरून गाडी डायरेक्ट करून आलो.
मुंबईवरून आलोय.
हां, आम्ही
अच्छा अच्छा.
छान वाटलं की प्रोडक्टमध्ये माणसांना, इतर माणसांना पण कळायला पाहिजे काय आजार आहे, काय त्याच्यात उपचार आहे.
राहायला ठाण्याला आहे. फायदा झाला पाहिजे.
आणि 3-4 महिन्याच्या कोर्समध्ये बरंच काय त्यामध्ये कवर होतं आहे. खूप छान वाटलं इकडे येऊन.
बरोबर बरोबर. Yes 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 yes. चालेल, आभारी आहे सर्वांचं. ओके, धन्यवाद.